काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री रोहिदास पाटील यांचं निधन झालं आहे. वयाच्या 84व्या वर्षी त्यांनी राहत्या घरीच अखेरचा श्वास घेतला आहे. हाडांच्या तसेच फुफ्फुसांच्या व्याधीने दीर्घकाळापासून पाटील त्रस्त होते. त्यांच्या निधनाची वार्ता जिल्ह्यात पसरताच सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या राहत्या घरी गर्दी केली होती. त्यांच्यावर उद्या 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेच्या मैदानावर अंत्यसंस्कार होणार आहे. त्यांच्या जाण्यानं काँग्रेसची मोठी हानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ते काँग्रेस आमदार कुणाल पाटील यांचे वडील होते. काँग्रेस सुप्रीमो सोनिया गांधी व खासदार राहुल गांधी यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची महाराष्ट्राला ओळख होती. काँग्रेस सरकारच्या काळात अनेक मंत्रिपदे देखील त्यांनी भूषवली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून धुळे जिल्ह्यासह धुळे ग्रामीणमध्ये एक हाती निर्विवाद वर्चस्व रोहिदास पाटलांनी आपल्या कुशल अशा नेतृत्वाने प्रस्थापित केलं होतं. त्यांच्या दैदिप्यमान कार्यामुळेच धुळे ग्रामीण काँग्रेसचा पारंपरिक गड राहिला आहे. त्यांचं निधन झाल्याने धुळे जिल्ह्यासह धुळे ग्रामीणवर शोककळा पसरली असून सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी हळहळ व्यक्त केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. साक्री तालुक्यातील भोनगाव जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये लहान मुलांना देण्यात येणाऱ्या चॉकलेटमध्ये आळया आढळून आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओवरून प्रशासन विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळतंय का, असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. तर याबाबत जिल्हा परिषदेच्या प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या प्रमुख मनीषा कुलकर्णी यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता त्यांनी या प्रकाराचे चौकशीचे आदेश दिले आहे. तर भोनगाव जिल्हा परिषदेच्या मुख्याध्यापकांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी सदरचा प्रकार आमच्या शाळेतील नसल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यांनी पत्रकारांसमोरच काही चॉकलेट देखील फोडून दाखवले आहे.
हे जे न्यूट्रिशन चॉकलेटचे जे व्हिडिओ व्हायरल होत आहे, हे तो आमच्या शाळेचा व्हिडिओच नाही मुळातच. आम्ही विद्यार्थ्यांना रोज मधल्या सुटीत रॅपरवर जी तारीख आहे, आता जरी आम्हाला 15 दिवसापूर्वीच त्या चॉकलेटांचा पुरवठा करण्यात आला, त्याच्यात जवळजवळ जानेवारी 25 पर्यंत मुदत आहे, ती बघूनच आम्ही विद्यार्थ्यांना रोज वाटत असतो आणि आमच्यासमोर खाऊ घालतो. पण हा व्हिडिओ नेमका कुठला आहे, आमच्या शाळेचा तर नाही आहे तो व्हिडिओ. नेमका कुठं व्हायरल झाला आम्ही सांगू शकत नाही.
त्यामुळे घडलेल्या या प्रकारामुळे अनेक चर्चांना उधाण आले आहे. या प्रकरणी प्रशासनाने लावलेल्या चौकशीत नेमकं काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लहान मुलांमध्ये प्रोटीनची कमतरता भरून काढण्यासाठी शासनाच्या वतीने लहान मुलांना चॉकलेट दिले जात आहे. मात्र दिले जाणारे चॉकलेट मुलांना खाण्यासाठी योग्य आहेत का? त्याची गुणवत्ता काय? एक्सपायरी डेट काय? लहान मुलांना दिले जाणारे चॉकलेट मुलं खातायत की बऱ्याच कालावधीनंतर खातायत हे तपासणं देखील प्रशासनाचं काम आहे. त्यामुळे चौकशी अंती या गंभीर प्रकारावर प्रशासनाने कठोर कारवाई करावी अशी रास्त मागणी पुढे येऊ लागली आहे. प्रतिनिधी पवन संदनशिव, Maza Maharashtra News, साक्री. नंदुरबार जिल्ह्यात शासनाच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भांड्यांचे वाटप करण्यात येत आहे. दिवसभर भांडे घेण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या लांबलचक रांगा पाहायला मिळत आहे. संबंधित यंत्रणेतील कंत्राटी कर्मचारी सायंकाळनंतर कार्यालय बंद करून घरी जात असतात. यावेळेस भांड्यांचे वाटप बंद होत असल्याने नंबर चुकायला नको म्हणून शहरी आणि ग्रामीण भागातील शेकडो महिलांना लहान मुलं बाळांसह त्याच ठिकाणी दोन दोन दिवस नाईलाजाने मुक्काम करावा लागत आहे.
वंदना विठ्ठल पाटील बोलते. आम्ही 3 दिवसापासून हरीश येतो होतोय. आम्हाला पाण्याची सोय नाही, जेवणाची सोय नाही. आम्ही 9ची गाडीमध्ये शाद्यामधून येतो, दिवसभर तापमानमध्ये उभे राहतो. आमचे नंबर आले का 6 वाजता ते बंद करून देतात. आम्हाला पाण्याची सोय पण नाही. आम्ही 20 रुपयाला पाण्याची बाटल घेतो आणि पितो. आणि आम्ही असं रात्री असं पडावा उत्तर करू सारखे पंचाच्या अवतार घेऊन पडतो.
नाही, मग तुम्ही इथं काही मुक्काम इथं काही मुक्काम वगैरे ठोकलाय का तुम्ही?
हो, मुक्काम ठोकले 3 दिवसापासून.
किती दिवसापासून? 3 दिवसापासून मुक्काम ठोकलाय तुम्ही.
हो.
काय अडीअडचणी काय काय तुम्हाला अजून?
आम्हाला एक कार्डसाठी बाया नंबर लागला ना तर बंद करून द्या 6 वाजता ती. हां, टायमिंग वाढायला पाहिजे. 6 वाजता बंद करून देतात डायरेक्ट. दिवसभर तुम्ही आम्हाला तर उन्हामध्ये उभे करतात ना.
एक कम्प्युटरच्या ऐवजी त्यांनी 2 ते 3 कम्प्युटर तरी चालू ठेवायला पाहिजे.
असं.
तुम्ही हजारो लोकांना मेसेज टाकताय आणि त्याच्यानंतर तुम्ही 1-2 कम्प्युटर ठेवताय, तर ते चुकीचं आहे ना तुमचं. शासनातर्फे भांडे आणि पेटीचे वाटप केलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही 2-3 दिवसापासून रांगेमध्ये उभे राहूनही उन्हातानामध्ये सगळ्या अडचणी सोसून आमचा नंबर अजूनही लागलेला नाहीये. सकाळपासून उठून ना पाण्याची ना कशाची सोय असल्यामुळे आम्हाला खूप अडचणी सोसाव्या लागत आहे. तर शासनाने म्हणजे आमच्या गावातर्फेही असं पेटी भांडे वाटपसाठी आम्हाला 1-2 कम्प्युटर असं माणसं करून द्यावेत. आम्हाला रोज तिथून यावं लागतं, रोज रांगेत 2-2 दिवस मुक्काम राहावं लागतं, खूपच अडचणी निर्माण होत आहे.
किती दिवसांपासून मुक्काम करताय तुम्ही इथं?
आम्ही दोन दिवसापासून, आज तिसरा दिवस आहे आमचा.
काही सोय वगैरे आहे तुम्हाला इथे? तुम्ही एक महिला आहेत.
काही सोय नाही. एक दिवस आधी तर आम्ही शेताच्या आजूबाजू पेट्रोल पंप समोर थांबलो त्याच्यासाठी, आणि आज इथे मुक्काम आहे आमचा.
एक पहिले आम्हाला बांधकाम विभाग ऑफिसमध्ये जावं लागतं पहिल्या वेळेस. तिथं आम्हाला 300-400 नंबर तिथं लागून राहता पहिले ऑलरेडी. तिथं 3-4 दिवसापासून ऑलरेडी मुक्काम लोक थांबलेले असतात. तिथं कशाची सोय नाही. तिथं ना संडास बाथरूमची सोय, ना पाण्याची सोय, ना कशा जेवणाची वगैरे काही सोय नाही. आणि सगळं आता अजून आम्ही आलो, आता 3-4 दिवस इथं होऊन गेले आम्हाला.
या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील निर्माण होत आहे. तसेच या महिलांसाठी कुठल्याही सुविधा व उपाययोजना करण्यात आलेली नाही. पिण्याचे पाणी देखील या महिलांना विकत घेऊन प्यावे लागत आहे. यासाठी शासनाने तालुकानिहाय वाटपाचे नियोजन करावे अशी मागणी लाभार्थ्यांकडून करण्यात येत आहे. Maza Maharashtra News, नंदुरबार. महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र व MSSIDC Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने उद्यम रजिस्टर उद्योजकांकरिता 2 दिवसीय सेमिनारचं आयोजन जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात करण्यात आलं होतं. या सेमिनारमध्ये उद्योजकांचा उद्योग विकसित व्हावा, उद्योग क्षेत्रातील नवीन अपडेट मिळावेत, आर्थिक सहाय्य, शासकीय योजनांची माहिती व्हावी यांसह विविध प्रकारच्या मुद्द्यांवर उद्योजकांना सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं आहे. सदरचे शिबिर विनामूल्य आयोजित करण्यात आलं होतं. 2 दिवसीय झालेल्या या शिबिरात अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन करत उद्योजकाविषयी माहिती दिली आहे. या 2 दिवसीय कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा उद्योग केंद्राचे धुळ्याचे महाव्यवस्थापक संतोष गवळी, वर्धमान सिंघवी यांच्या हस्ते करण्यात आले.
मी Aarti Shelorkar, project officer, MCED Dhule, care of DIC, Jamnagiri road इथे ऑफिस आहे आमचं. आणि आपण आज इथे आलेलो, आज जो प्रोग्राम करतो, 2 दिवसाचा वर्कशॉप आहे, MSSIDC sponsor तसेच महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र आयोजित हा MSME ramp असा 2 दिवसीय वर्कशॉप इथे आज संपन्न होईल. आणि जे उद्योजक आहेत, अशा उद्योजकांचा व्यवसाय अजून डेव्हलप व्हावा, त्यांना नवीन अपडेट मिळावं, व्यावसायिक फायनान्शियल अपडेशन व्हावं, ज्या शासकीय योजना आहेत त्यांची माहिती मिळावी, त्या योजना कशा पद्धतीने लोकांपर्यंत किंवा व्यावसायिकांपर्यंत व्यवसायासाठी कसा त्या योजनांचा लाभ घ्यावा, या उद्देशाने हा रॅम्प हा प्रोग्राम आपण इथे ठेवलेला आहे. MSSIDCचे खूप खूप मी आभार मानते की अशा धुळे जिल्ह्यासाठी आणि पूर्ण व्यावसायिक उद्योजकांसाठी हा प्रोग्राम इथे त्यांनी आम्हाला संधी दिली राबवण्यासाठी आणि आम्ही तो एकदम सक्सेसफुल व्यवस्थितरित्या तो पार पडतो, उत्साहात पार करतो आहोत. त्यासाठी MSMEचे पण खूप खूप धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन कार्यशाळा, नवीन नवीन प्रशिक्षण त्यांनी अजून उद्योजकांना वेगवेगळ्या संधी द्याव्यात, त्यांचे व्यवसाय विकसित व्हावे यासाठी अजून प्रयत्न करावा. आणि आम्ही पण आमचाही असाच प्रयत्न राहील की धुळे जिल्ह्यात पूर्ण आम्ही प्रत्येक छोट्या छोट्या व्यावसायिकांपर्यंत आम्ही पोहोचावं असा आमचा एक प्रयत्न राहील.
हे पहिलं प्रशिक्षण आहे. जर आम्हाला पुढे उद्योगामध्ये जर उतरायचं असेल, आम्हाला धुळ्यातनं सुरुवाती कुठून कुठून होईल, रजिस्ट्रेशन वगैरे?
हा.
डिटेल्स कळलं तर बरं होईल.
हा, तर आता मी बऱ्याच ठिकाणी आणि सगळ्यात कमी याच्यात रजिस्ट्रेशन जे होतं आधार उद्योगच्या बाबतीत होतं, तिथलं रजिस्ट्रेशन नंबर जरी दिला तुम्ही तरी बऱ्याच ठिकाणी ऑनलाईनचं काम भागून जातं. तर ते एक रजिस्ट्रेशन आहे. फूड संबंधी असते तर दोन तीन कायदे आहेत, त्याच्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करा तुम्ही. मी आता तुम्हाला डायरेक्ट सल्ला याच्यासाठी का नाही देत, कारण की 1 जुलै 2024 पासून भारतीय न्याय संहिता लागू झालेली आहे, तर बरेच कायद्यांचे नाव बदललेले आहेत. तर याच्यासाठी तुम्ही कुठल्या तरी एका वकिलाचा आणि अकाउंटंटचा सल्ला घ्या, त्याच्याप्रमाणे रजिस्ट्रेशन करा. आता कालपर्यंत मी ऐकलं होतं की प्रत्येक उद्योगाला टॅन नंबर कंपल्सरी होता, तो पण आता कंपल्सरी राहिलेला आहे, आता वेगळा नंबर आलेला आहे, त्याच्यात पण तुम्ही थोडंसं लक्ष घाला. त्याच्यानंतर आणखी एक सांगतो की फूड इंडस्ट्रीसाठी शासनाच्या बऱ्याच स्टार्टअप योजना आहेत आणि खूप मोठं अनुदान त्यांना मिळतं.
स्टार्टअप इंडिया कपाट नावाचं एक स्कीम आहे, त्याच्या अंतर्गत आहे. फूड इंडस्ट्रीमध्ये सरकारने खूप जास्त लक्ष घातलेलं आहे आणि खूप पैसा पण मिळतोय त्याच्यातून. तर त्याच्यात तुम्ही त्या योजना ऑनलाईन शोधा फूड इंडस्ट्रीसाठी, त्याचा लाभ घ्या तुम्ही. आणि बँकांमध्ये आणि SBI मध्ये असेल, PNB मध्ये असेल, तर तुम्ही योजनांचा लाभ घेताना महिलांनी महिलांसाठी जे योजना आहे त्याचा लाभ घ्यायचा. तुम्हाला थोडासा कर्जांमध्ये व्याजाचा बेनिफिट मिळतो, तो आवर्जून घ्यायचा तुम्ही. महिलांसाठी सरकारने त्यांचे गालिचा अंथरलेला असं म्हटलं तरी चालेल की खूप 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 सुविधा आहे तुम्हाला. तर बरेच जण काय करतायत की कामं स्वतः करणार, पण उद्योग कोणाच्या नावाने? महिलांच्या नावाने. त्या सगळ्या सुविधांचा ते फायदा घेतात. मी
याप्रसंगी MSSIDCच्या धुळे प्रकल्प अधिकारी आरती शेलारेकर, कार्यक्रमाच्या आयोजक व महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राच्या भावना पवार, विभागीय अधिकारी आलोक मिश्रा यांच्यासह प्रशिक्षणार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहराचे सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या बदलीसह पदोन्नतीमुळे झालेल्या निरोप समारंभात त्यांच्यावरील पुष्पवृष्टी आणि पोलीस अधिकारी ऋषिकेश रेड्डी यांचा निरोप समारंभ हा 14 पोलीस अधिकारी आणि 34 पोलीस कर्मचाऱ्यांना चांगलाच डोकेदुखी वाढवणारा ठरला आहे. या निरोप समारंभात जे सहभागी झाले होते त्यांना पोलीस महासंचालकांच्या निर्देशित पत्राचा आधार घेत जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी शिस्तभंगाविषयी कारण दाखवा नोटीस बजावली आहे. दरम्यान पोलीस अधीक्षकांच्या या नोटीसची सध्या जिल्ह्यात चांगलीच चर्चा रंगली आहे. धुळे शहराचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी एस ऋषिकेश रेड्डी यांची पदोन्नतीपर गडचिरोली येथे बदली झाली आहे. त्यांचा निरोप समारंभ नुकताच पार पडला आहे. यावेळी ऋषिकेश रेड्डी यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांच्या वाहनाला दोरखंड बांधून ते वाहन 14 पोलीस अधिकारी आणि 34 पोलीस कर्मचाऱ्यांनी ओढून नेला. मोठ्या उत्साहात पार पडलेला हा निरोप समारंभ मात्र या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची डोकेदुखी वाढवणारा ठरला आहे. पोलीस अधिकारी असलेले एस ऋषिकेश रेड्डी यांच्या या निरोप समारंभात फुलांचा वर्षाव झाला. त्यांना वाहनात बसून ते दोरीने ओढून नेण्यात आले. तसेच फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. याबाबत पोलीस अधिकाऱ्यांच्या सन्मानार्थ आयोजित निरोप समारंभ संदर्भात पोलीस महासंचालकांनी काढलेल्या विशेष परिपत्रकाचा संदर्भ जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला आहे. या निरोप समारंभात सहभागी झालेल्या सर्वच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना शिस्तभंगाविषयी कारण दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. या नोटीसची पोलीस खात्यात चांगलीच चर्चा रंगली असून आता या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे तालुक्यातील निमडाळे ह्या गावी मध्यरात्री ढगफुटी झाल्याने नुकसान झालेल्या शेतीची शिवसेना सह संपर्क प्रमुख हिलाल माळी यांनी बांधावर जाऊन पाहणी केली आहे. धुळे तालुक्यातील निमडाळे येथे मध्यरात्री ढगफुटीमुळे शेतकरी बांधवांचे अतोनात नुकसान झाले आहे. गुडघ्याच्या वर पाणी साचल्याने कपाशी व मक्याचे पीक पूर्णपणे कोरमडले आहे. कपाशीचे बोंड पूर्णपणे काळे पडल्याने मका, कापूस व इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी बांधवांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हातातून निघून गेला आहे. पिकांचे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी बांधव आर्थिक दुष्टचक्रात सापडले असून हिलाल माळी यांनी ताबडतोब शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना धीर देत त्यांना तहसीलदार व कृषी अधिकारी यांना फोन लावून सदर परिस्थितीचे गांभीर्य लक्षात आणून दिले व यावेळी कृषी अधिकारी यांनी ताबडतोब कृषी सहाय्यक व तलाठी यांना पंचनामा करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत करण्याचे आदेश दिले आहे. यावेळी तलाठी हर्षल पाटील, कृषी सहाय्यक मनोज वानखेडे, गीतेश पाटील, प्रवीण पाटील, दगानाना रिपीट दिनेश पाटील, राजेंद्र पाटील, पांडुरंग पाटील, सुरेंद्र पाटील, जिजाबराव पाटील तलाठी यांच्यासह गावातील माजी सरपंच शांताराम पाटील, नुकसानग्रस्त शेतकरी बांधव व शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.